द्राक्ष पिकावर संक्रांत आहे. अवकाळी पावसाचा फटका बसलाय. द्राक्ष उत्पादक दुहेरी संकटात सापडलाय. युक्रेन रशिया युद्धाचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. एकीकडे बांगलादेशात माजलेली अराजकता, तिकडे युक्रेन रशिया यांच्यात सुरू असलेलं युद्ध याचा चांदवड निफाडसह नाशिक जिल्ह्यातून केली जाणारी द्राक्ष निर्यातीला ब्रेक लागलेला असतानाच दुसरीकडे तीन दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे निर्यातक्षम द्राक्ष खराब झाली आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांनी सौदे रद्द केले असल्याने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांवर दुहेरी संकट येऊन ते अडचणीत सापडले.
हा प्लॉट दिलेला असताना आणि रात्रीतनं इतकं मोठ्या प्रमाणात दव पडलं आणि हा प्लॉट पूर्ण जर आपण बघितलं तर याच्या पूर्ण मण्यांना तडे गेलेले आहेत. एक्सपोर्टचा प्लॉट होता हा हा आता खऱ्या अर्थाने एक्सपोर्टला अजिबात जाणार नाहीयेत. म्हणून मला एक या निमित्ताने एक सांगायचं आहे की आम्ही शेतकऱ्यांनी लढायचं तरी कसं, करायचं तरी कसं. अतिशय संघर्षमय पद्धतीमध्ये आम्ही रात्रीच्या झोपा इथे नाहीत. अक्षरशः प्रत्येक गोष्टीचं आम्हाला एक मोठ्या प्रकारचं आता खऱ्या अर्थानं संकट त्या ठिकाणी एक एक उभे राहिलेले आहेत. म्हणून मला या ठिकाणी निमी विनंती करायची आहे, योगायोगाने नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्री म्हणून नामदार माणिकरावजी कोकाटे साहेबांची त्या ठिकाणी आत्ताच नियुक्ती झाली आहे. एक शेतकऱ्याचा पुत्र या ठिकाणी कृषी मंत्री झाला आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्षांची ओळख असणारा नाशिक जिल्हा म्हणून आहेत.